नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव धनंजय दामोदर पाटील. माझ्या शॉपचं नाव आहे जय योगेश्वर ॲग्रो एंटरप्राइजेस. हे अ, मुक्काम खानिवली, तालुका वाडा, जिल्हा पालघर येथे मागील दोन हजार सतरापासून हे शेतकऱ्यांच्या सेवेसाठी कार्यरत आहे. आम्ही गेली मागून दोन हजार सतरा ते अ, आतापर्यंत मोस्ट ऑफ शेतकऱ्यांना अ, योग्य तो शेतीबद्दलचा सल्ला तसेच अ, शेतकऱ्यांना नवीन नवीन योजनांबद्दलची आम्ही माहिती देतो. आम्ही एवढ्यावरच नाही थांबता तर शेताच्या शेतकऱ्याच्या शेतावर जाऊन ना त्यांच्या पिकाची माहिती घेऊन त्यांना योग्य तो सल्ला देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आम्ही देवेश्वर ॲग्रो एंटरप्राइजच्या माध्यमातून मेकॅ मेकॅनायझेशनमध्ये तसेच ड्रीप इरिगेशन आणि पॉली हाऊस, ग्रीन हाऊस यामध्ये विविध उपक्रमांमध्ये काम करत असतोय. पितांबरी ॲग्रोकेअरशी आम्हाला कनेक्ट करण्यामागचं एक कारण आहे की आम्ही स्वतः याचा वापर केला आहे. आम्ही स्वतः भाजीपाला करत असताना तिथे आम्ही गोमाय आणि नीमचा वापर केला. गोमाय आणि नीमचा वापर केल्यानंतर काही त्यांचे लिक्विड fertilizer देखील आम्ही वापरले. कडिंगल या पिकासाठी मोस्टली आम्ही ते प्रयत्न केला. त्या माध्यमातून आम्हाला एक रिझल्ट एवढा छान आला की कडिंगलची जी शायनिंग आहे आणि त्याची साईज आणि वजन हे एवढं छान प्रकारे आलं की आजपर्यंत म्हणजे आम्ही एवढ्या वर्षी जे कडिंगल वगैरे बघत होतो त्यामध्ये असा रिझल्ट आम्हाला कधीच आला नव्हता. आणि पूर्णपणे जो आम्ही तीन एकरचा प्लॉट केला होता तो पूर्णपणे एक्सपोर्टमध्ये सिलेक्ट झाला. म्हणजे आम्हाला जवळपास त्यामध्ये तीन एकरमध्ये साधारणतः साडेतीन लाखाचा नफा झाला. म्हणजे जो आम्ही एवढ्या वर्षापर्यंत आम्ही करत होतो तो एवढा फायदेशीर ठरला. तर हे सगळं पितांबरीचे प्रोडक्ट वापरल्यामुळे हा आम्हाला फायदा झाला. तर आम्ही हाच उद्देश ठेवून की आपण हे पूर्ण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे म्हणून आम्ही पितांबरीच्या रिप्रेझेंटेटिव्हशी कॉन्टॅक्ट केला. अजिंक्य नाईक म्हणून होते, त्यांच्याशी आम्ही कॉन्टॅक्ट केला आणि त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून आम्ही पुढे पितांबरीचं काम घेऊन जवळपास शेतकऱ्यांशी सगळ्या म्हणजे व्हेजिटेबल्स आणि जे फळबागवाले शेतकरी आहेत त्यांच्याशी आम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करतो. आणि पुढे जाऊन तिथे त्यांचे लिक्विड फर्टिलायझरचा देखील रेंज आली सुबार म्हणून आहे, जसं N P K, calcium nitrate आहे, यू एन बत्तीस आहे. ह्या प्रोडक्टचा देखील आम्ही स्वतः पहिल्यांदा मिरची आणि मिरची, आंबा आणि बाकीच्या व्हेजिटेबल्स आहे ह्याच्यावर आम्ही त्याचा प्र ट्राय केली आणि त्यानंतर जेव्हा आम्हाला रिझल्ट आला तो रिझल्टच आम्ही पुढे ठेवून आम्ही शेतकऱ्यांना त्याचा प्रॅक्टिकली माहिती दिली. आम्ही जवळपास जययोगेश्वर ॲग्रो एंटरप्राइजच्या माध्यमातून आतापर्यंत आम्ही जवळपास सात सात ते साडेसातशे शेतकऱ्यांपर्यंत हे पोहोचलो आहे. आम्हाला पितांबरीच्या माध्यमातून खूप म्हणजे चांगल्या प्रकारचा अनुभव आला, कारण आम्ही जे शेतकऱ्यांना जे पितांबरीचे प्रोडक्ट म्हणजे देतोय तर त्या माध्यमातून शेतकऱ्यांना एवढा फायदा होतोय की जी शेतीमध्ये जी त्यांना प्रोडक्शन कॉस्ट जी आहे ती ॲक्च्युली खूप कमी येते आणि तिथे प्रोडक्शन देखील जास्त होते, म्हणजे क कमी खर्चामध्ये जास्त फायदा होतोय. तर आम्ही हा हे जे आता नवीन नवीन प्रकारे म्हणजे भाजीपाल्यावर तर खूप प्रयत्न केला याचा. तर भाजीपाल्यामध्ये आमच्याकडे जवळपास मागच्या वर्षीपासून ना पंचवीस ते तीस शेतकरी कनेक्ट झाले. त्यांना आम्ही पितांबरीचा गोमाय, नीम आणि लिक्विड फर्टिलायझेशनमध्ये आम्ही यू एन बत्तीस, A P P, calcium nitrate, N P K यांचा वापर केला सांगितलं. तर त्यांचा एक अनुभव आम्हाला असा आला की ते दरवर्षीप्रमाणे जे भाजीपाला करतात त्या त्यामध्ये जो होणारा खर्च आणि आम्ही जे त्यांना दिल्यानंतर पितांबरीचे प्रॉडक्ट दिल्यानंतर तो होणारा खर्च यामध्ये खूप तफावत होती. आणि कमी खर्चामध्ये त्यांना जास्त नफा होऊन गेला. आणि जे प्रोडक्ट जे निघाले म्हणजे जे कडिंगल किंवा मिरची यांच्यामध्ये त्यांचे कडिंगलचे शायनिंग, वजन हे देखील खूप जास्त भरलं किंवा मिरचीची शायनिंग आणि स्ट्रेसनेसपणा हे सगळं चांगलं राहिलं होतं. त्यामुळे शेतकरी खूप जास्त अट्रॅक्ट होतात आणि आम्हाला देखील आनंद होतो की आम्ही एक चांगलं प्रोडक्ट शेतकऱ्यापर्यंत पोहोचवतो. असा एक अनुभव आम्हाला इथे जवळच एक चार किलोमीटर अब्जे म्हणून गाव आहे, एक निलेश पाटील म्हणून शेतकरी आहेत, त्यांनी ते देखील वीस वर्षापासून ना कडिंगल हे करत होते. तर त्यांना देखील आम्ही तीन एकरासाठी हे उत्पन्न दिले, म्हणजे गोमायनीम आणि त्यानंतर आपले पितांबरीचे सुभार खत आहे हे वापरायला सांगितल्यानंतर त्यांना देखील जवळपास जे दरवर्षी ज्याप्रमाणे ते उत्पन्न घेतात त्यामध्ये तीस ते चाळीस टक्क्यांनी वाढ झाली. मग अशा प्रकारे जे पितांबरीचे प्रोडक्ट आहे ते खूप चांगले प्रोडक्ट येतात आणि त्याचे रिझल्ट देखील चांगले येतात. आजच्या डेटला शेतकऱ्यांना शेती करायची झाली तर शेतीमध्ये खूप अडचणी येतात, ते म्हणजे मोस्ट ऑफ लेबरच्या, आणि त्यामध्ये त्यामुळे आपल्याला शेतकऱ्यांना मेकॅनायझेशनकडे वळावं लागतं आणि नवीन नवीन टेक्नॉलॉजी आहे ती वापरावी लागते. हेच मेकॅनायझेशनमध्ये टेक्नॉलॉजी वापरता वापरता आपल्याला ते सीड, पेस्टिसाईड आणि फर्टिलायझरमध्ये देखील वापरावी लागते. तर त्यामध्येच पितांबरी या कंपनीने लिक्विड फर्टिलायझरमध्ये रेंज आणले, ती खूप चांगली आहे, कारण की ह्या प्रत्येक लिक्विड फर्टिलायझरमध्ये सगळे मायक्रोन्युट्रिएंट्स ॲड केलेले आहेत. त्यानंतर आपण ए पी पी हे जे लिक्विड fertilizer जे देतो हे आपण ड्रीपमधून देऊ शकतो किंवा स्प्रेमधून देऊ शकतो, दोन्ही माध्यमातून हे देऊ शकतो. हे हे झाडाची फुलं वाईट जी सफेद मुळं असतात हे वाढवण्याचं काम करते. त्यानंतर फुटवे वाढतात आणि हिरवळपणा चांगला राहतो. त्यानंतर पुढे फुटवे वाढल्यानंतर ते टिकवण्यासाठी किंवा त्याची हिरवळपणा ठेवण्यासाठी आपण यू एन बत्तीस म्हणून देतो. हे देखील खूप चांगलं काम करतं आहे. आणि दोन्ही याच्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंट्स असल्यामुळे ते सेपरेटली मायक्रोन्युट्रिएंट्स आपल्याला द्यायची गरज पडत नाही, त्या माध्यमातून त्या झाडाला मिळून जाते. त्यानंतर आपण एक पी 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 म्हणून देतो. पी पी पीमध्ये पण देखील कडिंगल म्हणावं किंवा मिरची आहे याची शायनिंग जर वाढवायची आहे किंवा त्याची वजन वजन वगैरे वाढवायचे आहे त्यासाठी आपण पी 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 हे प्रोडक्ट देतो आहे. अशा प्रकारे पितांबरी या कंपनीने खूप चांगल्या प्रकारची प्रो फर्टिलायझरची रेंज आणलेली आहे आणि ते त्याच्यासोबत आम्ही तर कायमचेच जोडलेले आहोत आणि अशाच प्रकारे चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांसाठी नवीन नवीन प्रोडक्ट त्यांनी घेऊन याव्या आणि आम्ही त्यांच्यासोबत कायमचेच जोडले राहणार आहेत. तरी यापुढे म्हणजे पुढच्या चालीसाठी पण पितांबरीला आमच्याकडून शुभेच्छा.